हा कुशाल अरेस बसणे शेलो यांचा जुगार पाहिला, छोटा जीवा पाहिला आणि जुगार सोबत पिंजरा पाहिल्याबद्दल बिंदोरच्या गुलालाचे मानकरी दिल्याबद्दल दोनशे रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. गाडी आली बघा समोर, सुंदर गाडी पळते, संतूरची गाडी. निर्वाद वर्चस्व मोरा आणि संतूरचा आत्ता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली जय वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले आणि अमोल शाह जाधव, आकाश भाई जाधव जितेकरांचा काय होता.